नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर पुढच्या काही काळामध्ये जे आहे बाजारभाव कसे असतील ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुंबईमध्ये बघितलं तर सरासरी 1300 रुपये तर जास्तीत जास्त 1600 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर मध्ये जर बघितलं तर मुंबईमध्ये 10,000 क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर धाराशिवमध्ये 66 क्विंटलची आवक आहे. सरासरी 1050 रुपये तर जास्तीत जास्त 1600 रुपये मार्केट आहे. सरासरी या ठिकाणी जर बघितलं तर मार्केटमध्ये मोठी सुधारणा नाही. बाजारभाव वाढले पाहिजे. कमीत कमी 7000 रुपयाच्या पुढे बाजारभाव पाहिजे. आता सध्या जर बघितलं तर 7000 सोडा, बाजारभाव 3000च्या पुढे सुद्धा नाही. खूपच कमी बाजारभाव सध्या आहे. सरकारने लक्ष देण्याची गरज आहे. अकोलामध्ये सरासरी 1200 तर जास्तीत जास्त 1600. एक शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की 4000पर्यंत बाजारभाव पाहिजे, मात्र तो सुद्धा बाजारभाव सध्या मिळताना दिसत नाही. मोठ्या प्रमाणात जे आहे शेतकऱ्यांच्या या ठिकाणी नाराजगी आणि नामुष्की झालेली आहे. बाजारभाव वाढले पाहिजे तरच शेतकरी मित्रांनो या ठिकाणी परवडेल. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.